पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाला जामीन देणाऱ्या बाल न्याय मंडळाच्या सदस्यांची चौकशी होणार, समिती स्थापन. पुणे अपघात प्रकरणात आमदाराच्या मुलाचाही समावेश, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. अपघातग्रस्त गाडीतून उतरलेले दोघे जण कोण, नाना पटोलेंचा सवाल. अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी विशाल अग्रवालकडून डॉक्टर तावरेंना 14 फोन कॉल. रॅश ड्रायव्हिंग प्रकरणातील नवी माहिती, तर पोलिसांकडून डॉक्टर तावरे व हळनोर यांच्या निलंबनाचा प्रस्ताव. 15 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार, हवामान विभागाचा अंदाज. यंदा सरासरीच्या तुलनेत 106% जास्त पावसाची शक्यता. काँग्रेस नेते करणार दुष्काळी भागाची पाहणी. काँग्रेसकडून विभागनिहाय दुष्काळ समिती स्थापन. सरकारनं केलेल्या उपाययोजनांवरती काँग्रेस समितीची नजर. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज मनुस्मृतीचं दहन केलंय. महाडच्या दिशेने ते जात होते. मनुस्मृतीचं त्यांनी श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी त्यांनी विरोध दर्शवला. जरंडेश्वर कारखान्याची पुणे एसीबीकडून चौकशी. कोरेगावमधला भूखंड आणि डिस्कलरी प्रकल्पाबाबत नोटीस. तर चौकशी 1990 ते 2010 काळातली होणार, यात आपला काहीही संबंध नाही, अजित पवार यांच्याकडून स्पष्टोक्ती. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवरती कृषी खात्याकडून 17 भरारी पथके. बी बियाणे आणि खते यांच्या भ्रष्टाचारावरती आणि भेसळीवरती नियंत्रण ठेवणार असल्याची प्राथमिक माहिती. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती आर्थिक घोटाळा प्रकरणी प्रशासकाची नियुक्ती करावी, राजू शेट्टींची मागणी. LICकडे केंद्राच्या गंगाजळी घसघशीत पुरवठा, केंद्र सरकारला मिळणार 3,500 कोटीचा लाभांश. मणिशंकर अय्यर यांच्या वक्तव्यामुळे काँग्रेस पुन्हा एकदा गोत्यात. 1962च्या भारत-चीन युद्धात चीनने कथितरित्या भारताचा भाग बळकवल्याचे वक्तव्य, तर काँग्रेसकडून सारवासारव. 1999 साली पाकिस्ताननं लाहोर कराराचे उल्लंघन करून चूक केल्याची नवाज शरीफ यांची कबुली.